देशभरातील लाखो कोट्यावधी शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असून त्यांना दरवर्षी सहा हजार रुपये थेट बँक खात्यावर पाठवले जातात. हे पैसे तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचा जो काही विसावा हप्ता आहे तो आता जमा होणार आहे. त्या संदर्भातली जी तारीख आहे ती फिक्स करण्यात आलेली आहे. तर ती तारीख काय आहे, हप्ता कधी जमा होणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊयात. याच पार्श्वभूमीवर विसावा हप्ता येत्या शनिवारी ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मागील म्हणजेच एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना मिळाला होता. तर हा नवीन हप्ता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी असणार आहे. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या शनिवारी उत्तर प्रदेशच्या बनौली सेवापुरीचा दौरा करणार आहेत. तिथूनच नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट हप्त्याचे पैसे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केले जातील. महाराष्ट्रातील ब्याण्णव लाखाहून अधिक शेतकरी याचा थेट लाभ घेणार आहेत. धन्यवाद.